नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे नारी. भातुकलीचा खेळ खेळता खेळता, भातुकलीचा खेळ खेळता खेळता कधी मी मोठी झाले हे कळलेच नाही. आईच्या मागे लुडबुड करता करता, आईच्या मागे लुडबुड करता करता आईची सावली कधी झाले हे कळलेच नाही. ताई दादाचा ओरडा खाता खाता, ताई दादाचा ओरडा खाता खाता हळूच आजीच्या मांडीवर जाऊन बसले हे कधी कळलेच नाही. आई वडिलांचा उंबरठा ओलांडून, आई वडिलांचा उंबरठा ओलांडून कधी मी सासरी गेले हे कळलेच नाही. मुलाबाळांचे सासू सासऱ्यांचे करता करता, मुलाबाळांचे सासू सासऱ्यांचे करता करता सांजवेळ कधी व्हायची हे कधी कळलेच नाही. दिवसामागून दिवस पुढे सरत होते, दिवसामागून दिवस पुढे सरत होते, सुनेची सासू कधी झाले हे कळलेच नाही. सुनेला घरकामात मदत, नातवंडांना सांभाळणं, सुनेला घरकामात मदत, नातवंडांना सांभाळणं यात वेळ कसा जायचा हे कधी कळलेच नाही. उतार वयात दुखणे खुपणे सुरू असताना, उतार वयात दुखणे खुपणे सुरू असताना जगायचे राहून गेले हे कधी कळलेच नाही, हे कधी कळलेच नाही. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.